सोडून केवळ आवर्जून या कार्यक्रमासाठी आला म्हणून आपलं सगळ्यांचं मनापासून अंतकरणापासून मी या ठिकाणी आभार मानतो आभार कशा कशा बाबतीत मानायचे या तालुक्यामध्ये असलेली वर्षांची दडपशाही ही गेल्या पस्तीस वर्षात जेवढी जाणवली नाही तर गेल्या पस्तीस वर्षांची सगळी ताकद एकवटून ह्या एकाच निवडणुकीमध्ये आपल्या विरोधात उभी राहिली त्या तडपशाहीला तुम्ही बळी पडले नाही म्हणून तुमचे आभार पस्तीस वर्षांमध्ये इतकी मंत्री पद भोगली इतकी महत्वाची पद भोगली ती पद भोगत असताना अफाट माया गोळा केली गेल्या सात निवडणुकांमध्ये कधी एवढा खर्च करावा लागणार नाही परंतु ह्या एकाच निवडणुकीमध्ये त्या पस्तीस वर्षात कमवलेली नेहमी माया खर्च करावी लागली त्या खर्चा तुम्ही झुकले नाहीत म्हणून तुमचे आभार भीती दाखवली गेली तपक्षा दाखवल्या गेल्या गुंडगिरी केली गेली ज्यांच्या ज्यांच्या जीवावरती आजपर्यंत आपण ही सगळी पदं भोगली त्या सगळ्यांच्या भावना पायदळी तुडवल्या गेल्या कोणाच्याही मताला कसलीही किंमत त्या ठिकाणी ठेवली नाही परंतु तरी सुद्धा नीतिमत्ता दहाण न ठेवता एका तत्वाच्या पाठीमागे एका शेतकरी पुत्राच्या पाठीमागे आपण सगळे उभे राहिलात म्हणून सुद्धा आपले सगळ्यांचे आभार मी विशेष आभार मानेन आपल्या बरोबर खांदा लावून लागणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांचे आणि काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे प्रलोभन दाखवली गेली कितीतरी वावड्या उठवल्या गेल्या कितीतरी अंगळ करण्याचा प्रयत्न केला गेला परंतु शिवसैनिक फुटला नाही आणि काँग्रेसचा सचा कार्यकर्ताही फुटला नाही म्हणून आपल्या सगळ्यांच्या वती वतीने आपल्या उमेदवारांच्या वतीने या ठिकाणच्या या तालुक्यातल्या सगळ्या शिवसैनिकांचा सुद्धा जाहीर मानतो या व्यासपीठावरती अनेक गोष्टींची चर्चा झाली पैसे वाटपाची चर्चा झाली गुंडेगिरीची चर्चा झाली ईव्हीएमची चर्चा झाली मित्रांनो ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या गोष्टींचा ताळमेळ अगदी कसा बेमान पदे जोडून आणला गेला मला इथं मग अशी बोलत होतो मात्र मला त्यांचं नाव माहीत नाही त्यांनी उल्लेख केला की ही समोरची मंडळी ज्या अर्थी एवढी शांत आहे त्या अर्थी नक्कीच यांच्या मनामध्ये काहीतरी काळज शिजत आणि त्याच पद्धतीने कालच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना अनुभव आला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका सहा महिन्यांपूर्वी झाल्या त्या निवडणुकांमध्ये सगळी साधन संपत्ती वापरून सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेने इतका मोठा तडाखा त्यांना दिला आणि राम मंदिर केल्याच्या भावनेतून थोडस ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये असलेलं या भाजपच्या आणि महायुतीच्या सगळ्या मंडळींना तो तडाखा बसला आणि त्यानंतर त्यांची डोकी ही बहुधा आम्हाला लागलेली दिसत आहेत म्हणूनच हरियाणा बरोबर होणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या आणि छत्तीसगडच्या निवडणुका लांबवल्या गेल्या आणि पुन्हा एकदा ईव्हीएमच्या राक्षसाचं भूत हे हरियाणाच्या निवडणुकांमध्ये सर्वप्रथम वापरलं गेलं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटत होत की काँग्रेसची एक हाती सत्ता येणार परंतु ज्या वेळेला निकाल हाती आले त्यावेळेला ते निकाल बघितल्यानंतर भल्या भल्याचं थोंच पाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये जर पाहिलं तर आपल्या शेजारी असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब थोरातांसारखा माणूस पराभूत होतो पलीकडे पारनेरमध्ये निलेश लंके सारख्या माणसाची पत्नी पराभूत होते आपल्या भोर तालुक्यामध्ये संग्राम थोपटेन माणूस पराभूत होतो काँग्रेसचे अध्यक्ष असलेले नाना पटोलेंसारखा माणूस पराभूत होतो परंतु नंतर पुन्हा एका रिकाउंटिंग मध्ये त्यांना विजय मिळतो आपल्या पक्षाचे अध्यक्ष असलेले प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील साहेब सुद्धा पराभूत होतात नंतर रिकाउंटिंग मध्ये त्यांचा पुन्हा एकदा विजय होतो आपल्या पक्षाचे नेते असलेले रोहित दादा सुद्धा पराभूत होतात रिकाउंटिंग मध्ये त्यांचा पुन्हा एकदा विजय होतो विलासराव देशमुख साहेबांचे पुत्र अमित देशमुख पराभूत होतात पृथ्वीराज चव्हाणांसारख्या माणूस ज्याने राज्याचं नेतृत्व केलं काँग्रेसचं नेतृत्व केलं तो माणूस पराभूत झाला या सगळ्या गोष्टी घडत असताना या राज्यामध्ये कुठं भारतीय जनता पार्टीचं वातावरण आहे असा माजवूच नव्हता या राज्यामध्ये कुठं माहितीच्या लो, लोक मा, सरकारला लोक फार नावाजत आहेत असा मागमूस नव्हता पंधराशे रुपये देऊन तुटपुंजय रकमेने आमच्या बहिणी त्या ठिकाणी काबीज करण्याचा प्रयत्न केला परंतु ग्रामीण भागातल्या स्वाभिमानी बहिणींनी त्या पंधराशे रुपयांना कधी फीक घातली नाही आमचा शेतकरी नाराज होता आमचा कामगार नाराज होता मग असं कोणतं वारं फिरलं की ज्याच्यामुळे मतदानाच्या दिवसापर्यंत वारं मतमोजणीच्या दिवशी एकदम भुईसपाट झालं हा सगळ्या गोष्टींचा फक्त योगायोग जर म्हणायचा असेल तर मग हा योगायोग हा शंभर टक्के घडून आणलेला आहे आणि म्हणून या व्यासपीठावर तुम्ही जाहीरपणे सांगतो आपली लढाई फक्त आपल्या समोर उभ्या असलेल्या उमेदवाराच्या विरोधात नव्हती तर केंद्र सरकार पासून निवडणूक आयोगापासून या यंत्रणेपासून सगळ्यांनी जी ताकद महाविकास आघाडीच्या विरोधात महाराष्ट्रात लावली होती त्या ताकदीच्या विरोधात आपण सगळेजण लढलेलो आणि तरी सुद्धा पंधराशे मतांनी टेकवण्याचं काम तुम्ही आणि सगळ्यांनी केलंय म्हणून सुद्धा तुमचे पुन्हा एकदा आभार आज अनेक गोष्टी या व्यासपीठावरती बोलण्यासारख्या आहेत परंतु आता वेळ भरपूर झालेला आहे आणि आपल्या लाडक्या उमेदवाराच आपल्या मनातल्या आपल्याला या ठिकाणी भाषण ऐकायचंय तरी सुद्धा या व्यासपीठाच्या माध्यमातून काही गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत मी तुमस आमच्या अरुणाताईंनी या ठिकाणी त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं अनेक वक्त्यांनी विशेषतः कार्यकर्त्यांनी बोलताना ती खंत बोलून दाखवली की आपण आपल्याच उमेदवारांसाठी केलेल्या कष्टाची आपणच आपल्या तोंडाने काही वेगळ्या चर्चा करून माती करतोय विरोधात बोललं गेलं त्यांच्याबद्दल बोललं गेलं की ते मॅनेज झाले माझ्यासारख्या प्रामाणिकपणे विनंती इथून पुढच्या निवडणुका जर ह्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली जर आपल्याला लढवायच्या असतील आणि जर जिंकायच्या असतील तर सगळ्यात आधी आपण आपल्यातले गटार ओला शिकलं पाहिजे आणि ते करतात हे फक्त आपल्या विरोधात काम करून निवडणुका त्यांच्यासारख्या करत नाही तर आपल्यामध्ये राहून आपला बुद्धिभेद करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करतात अनेक व्हॉट्सअप चर्चा आम्ही बघतोय कोणाचा काही मागमूस नाही कोणाचा काही संबंध नाही ज्या गावांमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरचा अंतर आहे त्या गावांमधले कार्यकर्ते दुसऱ्या गावामध्ये काय घडल्याची चर्चा करतात मित्रांनो माझं तुम्हाला हात जोडून प्रामाणिकपणे सांगणं जर कुठे या निवडणुकीच्या बाबतीत आम्ही कमी पडलो असू जर कुठे या निवडणुकीच्या बाबतीत आमचं काही चुकलं असेल आणि जाणून बुजून जर काही करण्याचा प्रयत्न केला असेल तर संध्याकाळची वेळ झाली त्याला बत्ती लावण्याची वेळ आपण ला म्हणतो आणि पवित्र अशा थापलिंगाच्या दारात तुम्ही आम्ही सगळेजण उभे ज्याने ज्याने कोणी असा प्रकार केला असेल त्याला काय करायचं काय नाही हे आपलं थापलिंग त्या ठिकाणी बघून घेईल परंतु तुमच्या आमच्या सारख्यांनी आपापसातल्या ह्या चर्चा थांबवल्या पाहिजे आणि ह्या चर्चा जर आपण थांबवल्या नाही तर ज्यांनी जीवाफाड केले कित्येक दिवस कष्ट केले घरदार प्रपंच नोकरी धंदा शेती दूध सगळं सोडून आपल्या करता रक्ताचं पाणी केलंय आपल्यातल्या एखाद्याच्या एका, एका शब्दाने त्याच्या सगळ्यांच्या कष्टावरती पाणी पडण्याचं काम होईल एवढं फक्त आपण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे